Sangli मध्ये आज महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil यांनी Congress नेत्यांची भेट घेतली. Nana Patole यांनी Chandrahar Patil यांचं पुष्पगुच्छ देत स्वागत केलंय.
महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार Chandrahar Patil त्यांना सगळ्या Congress च्या कार्यकर्त्यांनी मदत करावी, कारण की आज देशातली जी परिस्थिती आहे ती भया भयावह आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्या नेत्या सोनिया गांधीजी, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीने आणि प्रियंका गांधीजींना ज्या पद्धतीने त्रास दिला गेला, धक्केबुक्के केले गेले, तर या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या Congress च्या कार्यकर्त्यांनी ध्यानात ठेवल्या पाहिजे.
Sangli लोकसभेसाठी Congress कडून विशाल पाटील यांच्यासाठी प्रयत्नांची शर्थ करूनही निराशा हाती आलेल्या आमदार विश्वजित कदम यांनी Congress मेळाव्यातून भूमिका स्पष्ट केली आहे. मेळाव्यामध्ये विश्वजित कदम यांनी Sangli लोकसभेवरून ठाकरे गटावर जोरदार हल्लाबोल केला. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला जी मतं मिळतील ती Congress मुळे मिळणार आहेत आणि त्यामुळे विधानसभेला पुन्हा एकदा जागा मागायची नाही असं कदम म्हणाले. मला दिल्लीमधून अनेक नेत्यांचे फोन आले, ते नेते देखील ठाकरे गटावर नाराज होते असंही कदम म्हणाले.
पण आज हे जे काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्रपक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला Sangli जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही शंभर टक्के Congress ची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या Sangli जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही. ही Congress ची मतं असणार आहेत. मग कुणी सांगितलं कोल्हापूरची जागा ही छत्रपती शाहू महाराज ही लढत आहेत म्हणून ही जागा Congress पक्षाला दिली जाईल. माझ्यापेक्षा तुम्ही त्याला साक्षीदार होता की ज्या राज्यांच्या नेत्यांमध्ये ही चर्चा झाली तर उघडपणे दोन्ही मित्र पक्षांच्या समोर असं ठरलं होतं की ज्यावेळेस छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरची जागा लढायला हो म्हणतील, ते जे पक्ष निवडतील त्या पक्षाला ती जागा देण्यात यावी. मग जर असं वरिष्ठ पातळीवर ठरलं होतं तर Sangli चा आणि कोल्हापूरचा संबंध येतो कुठे? हे ठरलं होतं तर संबंध येतो. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही Congress पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल तर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं. एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही. हे ठाम मत होते माझं. पण झालं काय, तुम्ही दिली नाही, मला माहिती आहे. आमचा कुणाचाही आरोप रोष तुमच्यावर नाही, ह्यासाठी आज तुम्हाला बोलवलं नाही. तुम्ही गैरसमज करून घालू नका की Congress च्या जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा काय आम्हाला उघडं पाडतोय का नाही. तुम्ही जे केलं ते केलं, मला माहिती आहे. पण कोण काय करत होतं ह्याच्यावर का बारीक लक्ष नव्हतं हा माझा सवाल आहे. कोण काय करत होतं, कुठे?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.